नमस्कार मित्रांनो, या जेवाय. जनावर राखून राखून वैताग आला, भुका लागल्या तुम्हाला सांगतो. लय म्हणजे लय भूक लागली, पोटात नुसतं माझ्या कावळं भरायला लागलं. काय ग बाई, काय काल तर कुरांटा काय म्हणलं गेलं पळून, असली कंडिशन झाली आहे. हाय ते आता चपात्या सकाळच्याच. ए आण की पुनम जेवण आण,
आणू सरक बाजूला.
आणू सर की बाई, सर साईडला आण, भूक लागली आहे माहिदाळी.
हा भात पण केलाय कुकर आणते.
खातो पोटाच्या आगीला का करायचं आहे, भूक लय वाईट आहे मित्रांनो. सकाळच कालवण आहे,
म्हणते खाल्लं का की
खाली मटकी आहे का?
मग किती पाणी घेताय?
आणि आणा काय रे मध्ये तुझं बाबा. या जेवायला मस्तपैकी मित्रांनो,
फोडून देऊ? मला देणार का एक बिस्किट मग? ना मला ना
मस्तपैकी तुम्हाला सांगतो हे आहे मटकीची भाजी, मिसळ मोड्याची मटकी.
मिसळ आठवायला लागली का तुम्हाला?
हम्म अगं ते वडापाव आणले ते येऊन भावान माझ्या चुलत भावान आणले रे. आण किती द्यायला आहे ना तुझ्या
तुमचं बघू द्या, जाळीत ठेवलं काय की
त्यानं लगा एवढं भाव आलाय हो, कोल्हापुरावरून भाव आलाय. मग चुलत का असणार बरं आपलं आणलं तुम्हाला सांगतो त्यानं भावासाठी आणले तर वडापाव आणले तर ठेवून गेलाय खायला. आणलं का
ध्यानात लय जातं तुमचं.
मग?
मुलकाच आणलं ते.
मग
तुम्ही बी आणत जा भावाला काहीतरी खायला.
आणतो की मी सगळ्याच आणतो की
पोरांना
पोरांना दे.
गार झालं ते.
आता कधी आणून ठेवलेत त्यानं. मिरची दे महत्वाची मला यात टाक यात दोन तीन मिरच्या.
पाऊस यायला लागला, म्हशीला पाणी पाजायचंय मला.
पावसाचं वातावरण झालंय बघा आज. काय झाडी काय डोंगर काय हॉटेल एकदम ओके मध्ये मोबाईल मध्ये म्हणते बघा तिकडं. तू जेवली का नाही?
सकाळी पोरांना वडापाव
मला मिरची लय आवडते बघा.
बिस्किट खात बसली बघा.
खाऊ दे बिस्किट तुला आधी.
क्रीम काढते ती अहो मधली. ते आटपाडीच्या मावशीने आणली होती मुंबईला असते त्यांनी.
नुसती क्रीम क्रीम खाऊ नका रे.
आणि खाते आणि तो का त्या का त्या का त्या का
पाणी बिणी आणखी
तिखट लागतं तर मिरची खाऊ नका. काय द्यायचं?
तुला का खा म्हणतोय?
बिस्किट ठेवलं का
दे वडापाव दिला.
तुम्हाला? द्यायचं का वडापाव? प्लेट घेऊन यायची. खा बिस्किट खावा आधी.
पोरांनी मोबाईल बघायला डोळा उठवला.
भेटला का त्याला सुट्टी देत नाही ती. कोणाचा का भेटेना मग.
त्यात काय कसला जरा पुण्यचा बिन्नीचा करत आहे जरा.
भात आहे पांढरा. तूप भात साखर खाया पोरांना केलता मी. आता लय दिवस झाले भात केला नव्हता.
पाणी चांगलं आहे.
काय झालं?
गार झार झाले वडापाव.
आ कशाला तिथं दुसरी बघते मी. हा
वडापाव गार झार झाले.
खवा आता. काय देऊ?
जायचं दिगंत नाही कागद जाऊन आणायचं. बाजरी खोडायची आहे नाही का ठेवायची अशी
आणा की कागद तरी का ठेवायचे मी तुला मग. का केलंय म्हटल्यावर आपल्या शेतातला आपणच काढलं पाहिजे.
कागद ही जाऊन आणावं लागते ती. आता दोन चार हजाराची कागद लागते ती.
आणा की मग कागद एक नाही पहिला शिल्लक. आता हे तरी कागद व्यवस्थित ठेवूया, कुणाला देऊ नका, फाडते ती पुन्हा. औ
तुम्हीच देताय काय अजून म्हणताय ते.
नाही म्हणाय बी येत नाही.
आयला फोन केलता ना, काय म्हणलं?
बुधवारी येते.
चपाती दे. जेव घे तू का मला बघ बसले.
जेव्हा येईल की पुन्हा संचा स्वयंपाक करायला नाही मला अजून.
गोडी वडापाव पाहिजे का तुला? बोलल्या तिला वडापाव दे.
दे दे की बापूला एक आण सगळं.
आण मोनाला एक आण.
पुढं पडलाच नाही अजून बिस्किटचा बी. कुणाचं खातो ते इतका उशीर?
म्हणून मला नोचे किडम किडम खाताना मला खणून खणून देते.
मग तिच्यातलं द्यायचं म्हणलं तसं देणार की तुला.
<laughs>
तू तुझं ठेवायची तू आणि तिचं खायची. अनुला किती हसाय आलं बघ.
नोचे पाव दे.
वडापाव वडा नको, वडा नको का?
म्हणा तुला काय देऊ बापू? तू क्रीम चाटून खा, जीभ लाल होस तर.
आता चार रोज लवकर उठ एकदम. एवढं बाजरी होत जरा नेट लावे जरा. अर्धा संध्याकाळचा स्वयंपाक करून ठेवू. खरंच तुला
रासार स्वयंपाक कर, पहाटेपासून उठून बाजरी खुडाय जा.
झालं पाहिजे ग.
मग चारला उठल्या होत नाही काय सहा वाजता स्वयंपाक, सात वाजता तर होईल. दैवार तर हटलं पाहिजे त्याच्यावर.
मित्रांनो या जेवाय.
खडं इथं करूया मध्ये, कुठे इकडच्या उपसा तिकडे जनावर बांधू. उद्यापासून चालूच करू मग खुडाय. हा
हम्म उद्या उद्या कागद आणायला लागते आधी.
थांबायचंय आता म्हणला संचाल जाऊन तू
आता कुठलं जाणं होतं आता हे पाऊस जाकाळलंय सगळं.
जावा की दोघं जण गाडी बसून मध्ये कागद धराय भाऊजीला न्या जावा. वाजायला लागलं, वारा आहे का पाऊस आहे?
उद्या जरा आणायचं परवा दिवशी चालू करायचं.
हम्म.
दोस्तांनो चला आता भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय बाय. या वडापाव खाय.